मंडळी, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंचाच्या हत्येचं प्रकरण उघडकीस आलं आणि संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. त्यानंतर दररोज या विषयावरून राजकीय धुराळा उडत आहे, तसंच आरोप आणि प्रत्यारोप होऊ लागले. यातच या हत्येशी थेट राज्य सरकारचे मंत्री आणि अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे धनंजय मुंडे यांचं नाव जोडलं गेलं. यानंतर विरोधकांकडूनच नव्हे तर सत्ताधारी महायुतीमधील काही आमदारांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली. यात प्रामुख्यानं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी तर धनंजय मुंडे यांना सळो की पळो करून सोडलं. या सर्व घडामोडीनंतर अखेर आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच. मात्र त्यांनी राजीनामा दिल्यानं आरोपीला शिक्षा होईल का? या प्रकरणात पुढे काय होईल? धनंजय मुंडे यांचं नाव या प्रकरणात कसं जोडलं गेलं? आता या प्रकरणाची पुढची दिशा काय असणार आहे याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्र सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये अपहरण करून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर या प्रकरणात सात आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर अद्यापही एक आरोपी फरार आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाने बीड जिल्हा न्यायालयात सुमारे बाराशे पानांचं आरोपपत्र सादर केलं, ज्यामध्ये देशमुख यांच्या हत्येचा आणि त्या संबंधित दोन प्रकरणांचा समावेश आहे. बीडमधील केज पोलीस ठाण्यात सरपंच देशमुख यांची हत्या, आवादा कंपनीला खंडणी मागण्याचा प्रयत्न आणि कंपनीच्या सुरक्षा रक्षकावर हल्ला असे तीन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोपींवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत मकोका हा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्यातच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो काल समोर आले. सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल झाले. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काही महत्त्वाच्या घडामोडी घडतील अशी अपेक्षा होती आणि तसं घडलं सुद्धा. मागच्या दोन महिन्यांपासून अनेकदा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती. अखेर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आहे. कारण संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. सीआयडीच्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचं स्पष्ट झालंय. या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी आज आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. हे फोटो समोर आल्यानंतर तीन तारखेला रात्री देवगिरीवर अजित पवार यांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, मंत्री धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या बैठकीला उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांच्याकडे राजीनामा मागितल्याचं बोललं जात होतं. त्यानुसार धनंजय मुंडे यांनी चार मार्चला सकाळी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. धनंजय मुंडे यांच्यावर पहिल्यांदा असे आरोप झालेले नाहीत.
धनंजय मुंडे यांचं राजकीय आयुष्य मुळात वादग्रस्त राहिलं आहे. दोन हजार एकवीसमध्ये एका महिलेनं त्यांच्यावर बलात्काराचा आरोप केला होता. हा आरोप नंतर मागे घेण्यात आला, पण या घटनेमुळं मोठा गदारोळ झाला होता. त्यांच्या दुसऱ्या पत्नीनेही त्यांच्यावर विविध आरोप केले होते, ज्यामुळं त्यांचं व्यक्तिगत आयुष्य देखील चर्चेत राहिलं आहे. एकूणच सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीवर गंभीर परिणाम करू शकतात. या प्रकरणात त्यांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न हा विरोधक करत आहेत. परिणामी मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर मोठं संकट येऊन ठेपलं आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता पुढे काय होणार याची उत्सुकता लागली आहे. धनंजय मुंडे यांचे राजकीय कारकीर्द पणाला लागली आहे. त्यांचे राजकारणातले भविष्य तुर्तास तरी अंधारलेलं आहे. हत्याकांडातील आरोपी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनेचे पदाधिकारी होते. विष्णू चाटे हा तालुकाध्यक्ष होता. या खुनाचा सूत्रधार असलेला वाल्मिक कराड याच्यावर अनेक गुन्हे दाखल होते. असे असतानाही तो धनंजय मुंडे यांचा खास माणूस होता. विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांच्या शिफारशीवरून वाल्मिक कराड याची लाडकी बहीण योजनेच्या परळी मतदारसंघाच्या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. हे सारे संबंध पाहता धनंजय मुंडे यांची राजकीय वाटचाल अत्यंत कठीण आहे. आमदार सुरेश धस आणि मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या विरोधात जोरदार मोठ बांधली. मनोज जरांगे यांनी तर त्यांच्यावर प-, राजकीय बहिष्कार टाकण्याचं आवाहन समाजाला केलं आहे. धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्याची मागणी होत आहे. मात्र तसं पुढे होणार का हे पाहावं लागेल. तसं झालं तरीही धनंजय मुंडे यांची आमदारकी तातडीनं रद्द होणार नाही, कारण त्यांना नुसतं सहआरोपी करूनही भागणार नाही. त्यात धनंजय मुंडे यांचा सहभाग सिद्ध व्हावा लागेल. कोर्टात शिक्षा झाली तर त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते. मात्र हा खटला कधीपर्यंत चालणार, पुढे तपास कसा होणार आणि आरोपींमध्ये आणखी काही नावं समोर येणार का हे सारं पाहावं लागेल. मात्र या उपरही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी त्यांना आमदारकीचा राजीनामा द्यायला सांगितला आणि त्यांनी तो दिला तर हे होऊ शकतं, पण हे इतक्या सहज होईल असं वाटत नाही. कायद्याबाबत बोलायचं झालं तर सर्वोच्च न्यायालयाच्या दिशानिर्देशानुसार जर एखादा लोकप्रतिनिधी फौजदारी प्रकरणात दोषी ठरवला गेला तर त्याला किमान दोन वर्षांची शिक्षा झाली तर त्या लोकप्रतिनिधीला कोणतेही सार्वजनिक पद भूषवता येत नाही. तो निवडणूक लढवण्यासही अपात्र ठरतो. राज्यघटनेतील अनुच्छेद एकशे ब्याण्णव अनुसार राज्य सरकारचा विधी व न्याय विभाग ही माहिती राज्यपालांना पाठवतो. ते त्यावर केंद्रीय निवडणूक आयोगाचा सल्ला घेतात. त्यामुळं धनंजय मुंडे यांच्या विरोधात कुठलेही ठोस पुरावे असल्याशिवाय त्यांची आमदारकी रद्द होणार नाही एवढं मात्र निश्चित. आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असला तरी सरकारवर मात्र चांगलेच ताशेरे ओढले जात आहेत. सरकारनं मुळात या प्रकरणाची गंभीर दखल घेतलीच नाही असे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. त्यामुळं धनंजय मुंडे यांचा उशिरा घेतलेला राजीनामा सरकारला कोंडीत पकडणारा ठरला आहे. या सगळ्यात किंगमेकर ठरले ते सुरेश धस. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची पावर कमी केली आणि आता ते पुढच्या मोर्चेबांधणीला लागले आहेत. यातून त्यांनी स्वतःकडे ओढावून घेतलेले जातीय समीकरण सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे.
येत्या काळात हे जातीय समीकरण धसांसाठी फायद्याचं ठरू शकतं. या सगळ्या घडामोडी बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते धनंजय मुंडे हे या प्रकरणात आरोपीच्या पिंजऱ्यात सापडतील का, हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय?